नमस्कार मित्रांनो, marathi informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आपल्या सर्व लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची अशी नवीन अपडेट आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत सर्वच लाडक्या बहिणी होत्या. आता हा ऑगस्ट महिन्याचा हप्ता बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याबाबतचा जी आर सुद्धा शासनाकडून प्रदर्शित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या जी आरमध्ये ऑगस्ट महिन्याचा हप्ता कोणत्या बहिणींना मिळणार नाही याची सुद्धा माहिती दिलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये याबाबतची आपण संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या marathi informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्याकडून नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेला हा जी आर आहे. बघा, या जी आरचं शीर्षकच असं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबत. आता या जी आरचा शासन निर्णय आपण पाहूया. वित्त विभागाच्या संदर्भाधीन दिनांक सात चार दोन हजार पंचवीस रोजीच्या परिपत्रकान्वये सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी तीनशे चव्वेचाळीस पॉईंट तीस कोटी इतका निधी वितरित करण्यास शासन मान्यता देत आहे. म्हणजेच ऑगस्ट महिन्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना वितरित करण्यासाठी तीनशे चव्वेचाळीस पॉईंट तीस कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. म्हणजे निधी वितरित झालेला आहे. म्हणजे थोडक्यात येत्या चार पाच दिवसांमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता प्रत्येक बहिणीला मिळून जाईल. त्याचबरोबर आता इथे सर्वात महत्त्वाची अशी इथे माहिती दिलेली आहे. विशेष सहाय्य विभागाच्या संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही याबाबत महिला व बाल विकास विभागाने दक्षता घ्यावी. म्हणजे ज्या महिला पहिल्यापासून संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ घेत आहेत, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचा लाभ घेत आहेत, अशा महिलांना या हा ऑगस्टचा हप्ता मिळणार नाही अशी इथे अपडेट दिलेली आहे. तर अशा प्रकारची ही अपडेट होती. ही अपडेट व ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनेलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.